पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
देवाभाऊ, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची योग्य वेळ आली आहे. करून टाका शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. शेकडो कोटींच्या जाहिरातबाजीतून प्रसिद्ध अन लोकप्रिय होण्यापेक्षा दिलेले आश्वासन पूर्ण करून शेतकरी प्रिय व्हा. गेल्या आठवडाभरापासून राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात जोरदार अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घासच निसर्गाने हिसकावून घेतला आहे. या अतिवृष्टीने मका, सोयाबीन, कापूस, कांदा यासह अनेक पिकांचे करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. आधीच कर्जाच्या खाईत सापडलेला शेतकरी या अतिवृष्टीने पुरता उद्ध्वस्त झाला आहे. अनेकांची घरे पडली, संसार वाहून गेला आहे, जमिनी खचल्या आहेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज राज्यातील मंत्रिमंडळातील अनेक मंत्री पाहणी दौरा करण्यासाठी बाहेर पडले होते. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व इतर मंत्र्यांनी या अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना ठोस मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीची मदत म्हणून बावीसशे कोटी रुपयांची मदतही जाहीर केली आहे. फडणवीस यांनी जाहीर केलेली ही मदत नुकसानीच्या तुलनेत फारच तोकडी आहे. या अल्प मदतीतून शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे? त्यापेक्षा फडणवीस यांनी वर्षभरापूर्वी प्रचारसभेत शेतकरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, ते पूर्ण करून सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्याला संकटातून बाहेर काढावे अशी अपेक्षा. योग्य वेळी कर्जमाफी देणार असल्याचे आश्वासन पाळावे हीच योग्य वेळ असून शेतकऱ्यांचा सातबारा शेत सरकारने करावा कोरा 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 अशी अपेक्षा. शेकडो कोटींची जाहिरातबाजी करून लोकप्रिय होण्यापेक्षा एक चांगला निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या गळ्यातले ताईत होण्याची संधी फडणवीसांना चालून आली आहे. त्या संधीचे सोने करावे अशी तमाम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
नेहमीप्रमाणे खोटे आश्वासन नको, तर दिलेले आश्वासन पूर्ती करावी व दिवाळी सणाला शेतकऱ्याला कर्जमाफीची भेट देऊन शेतकऱ्यांचा सातबारा करावा कोरा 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 अशी अपेक्षा.